तालुक्यातील सावळदे येथे शुक्रवारी दुपारी तापी नदी काठावरील नागरिकांनी आपत्कालीन परिस्थितीत कसे सतर्क राहावे आर एफ यांच्या जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या अध्यक्षतेखाली व प्रांत अधिकारी प्रमोद भामरे उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे यांच्या उपस्थितीत मार्गदर्शन आणि मॉक ड्रिलचं आयोजन करण्यात आलं नदी पात्रात घेण्यात आलेल्या मॉक ड्रिलमध्ये जिल्हाधिकारी यांच्यासह नागरिकांनी सहभाग घेतला याप्रसंगी एनडीआरएफचे योगेश शर्मा आणि एफचे चंद्रकांत पारसकर यांनी नैसर्गिक आपत्ती काळात नागरिकांनी करावयाची उपाययोजना याबाबत मार्गदर्शन करीत जवानांमार्फत प्रत्यक्ष प्रात्यक्षिकाद्वारे मार्गदर्शन केले तापी नदी पात्रात मॉकड्रील आदी याप्रसंगी जिल्हाधिकारी अभिनव गोयल व प्रांत अधिकारी प्रमोद भामरे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले यावेळी ग्रामस्थांतर्फे जिल्हाधिकारी यांच्यासह उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला तसेच नदीपात्रात पात्रात नेहमी प्रशासनाला सहकार्य करणारे मच्छीमार आणि अँब्युलन्स चालकाचा प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी यांनी सत्कार केला यावेळी तहसीलदार महेंद्र माळी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अंसाराम आगरकर ठाणेर पोलीस ठाण्याचे एपीआय दीपक पावरा नगरपालिकेचे मुख्याधिकारी तुषार नेरकर तालुका आरोग्याधिकारी प्रसन्न कुलकर्णी सावळदे ग्रामपंचायतीचे सरपंच उपसरपंच सचिन राजपूत ग्रामपंचायत सदस्य तापी काटावरील नागरिक पोलीस पाटील विद्यार्थी विद्यार्थिनी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते बातमी मी काही दिवसापूर्वी वृत्तपत्रात वाचली होती ती तुम्हाला सांगायला मला आवडेल तरी बातमी होती इंग्लंड मधल्या मॅनचेस्टर या शहरातली त्या शहरामध्ये एक स्त्री आपल्या कुटुंबासह राहत होती तिच्यात एक पाच वर्षाची मुलगी एक दोन वर्षाचा मुलगा आणि पती जो सकाळी कामावर निघून गेला तो संध्याकाळी येणार होता दुर्दैवाने ती स्त्री जिन्यावरून पाय घसरून पडली आपल्या दोन वर्षाच्या बाळासह आणि खाली घसरत घसरत येऊन तिच्या डोक्याला मार लागला आणि ती बेशुद्ध पडली आता सोबत घरात कोण होत पाच वर्षाची एक मुलगी बरोबर आहे आणि आपल्याला कल्पना आहे की शहरामध्ये शेजारी वगैरे कोणी मदतीला येत नाही आपल्याकडे खेड्यात बरं असतं की पटकन लगेच कोणीतरी शेजारी बघतं आणि मदतीला येतं अशा परिस्थितीत त्या मुलीने काय करायला हवं होत तिने काय केलं असेल तिला माहित होत तिच्या शाळेत तिला शिकवलं होतं की अशी आपत्ती जर आली तर आपण कुठल्या क्रमांकावर फोन करायला हवा आणि त्या लहान मुलीने घरातून त्या क्रमांकावर फोन केला

करने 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 चा। करने चा। आज सावर्देगाव तालुका शिरपूर जिल्हा धुले या ठिकाणी एनडीआरएफ एस एफ त्याचबरोबर जिल्हा प्रशासनाच्या वतीने आपत्ती व्यवस्थापन निमित्त मॉकड्रील घेण्यात आली त्याच्यामध्ये ग्रामस्थ विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते आपण जीवनामध्ये जे काही आपत्तीतून वाचवण्यासाठी जे काय करू शकतो त्याच्याबद्दल जनजागृती अवेअरनेस आणि ट्रेनिंगही देण्यात आली त्याचबरोबर लाईफ मार्फत आ, एक ड्रिल घेण्यात आला आणि एक नवीन स्कूबा आ, ड्रिल ही करण्यात आली त्याच्यामध्ये डायवरच्या माध्यमातून नदी नदीतून एकदम खोलात जाऊन कसे आपल्याला माणूस वाचवता येईल त्याची ही ड्रिल करण्यात आली या निमित्ताने ग्रामस्थांच्याही खूप आणि ग्रामपंचायतचाही खूप सहयोग लाभलेला आहे पुढे जाऊन माझी सर्वांना विनंती राहील की आपण जेव्हा जेव्हा आपत्ती येईल तेव्हा सर्वांनी सहकार्य करावं नागरिक म्हणूनही जबाबदारी आपली जी आहे ते पाड पाडावी प्रशासनही याच्यामध्ये सर्वांचा सहभाग करणार आहे धन्यवाद